आज आपण सर्वजण येथे संग्राम भैया जगताप जे सध्या आमदार आहे आणि लोकसभेचे आपल्या सर्वांचे उमेदवार आहे त्यांच्या प्रचाराकरता म्हणून येथे आपण सर्वजण उपस्थित आणि आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना ऐकायचं. प्रथम तर पवार साहेबांचं आभार मी मानेल की उमेदवार निवडानिवडीमध्ये थोडासा वेळ गेला, परंतु अत्यंत योग्य असा उमेदवार तुम्ही येथे दिलेला आहे, हे पहिलं मला मान्य करावं लागेल. संग्राम जगताप यांना मी विधानसभेमध्ये पाहिलं. विधानसभेमध्ये अत्यंत शांततेनं पण व्यवस्थित पद्धतीनं काम करणारा, लोकांचे प्रश्न मांडणारा अशा प्रकारचा संग्राम भैया. परंतु मी ज्यावेळेस माहिती घेण्याचा प्रयत्न केला की कशा पद्धतीचं नगरमधलं काम आहे, तर महापौर म्हणून केलेलं काम सुद्धा अत्यंत उल्लेखनीय संग्राम भैयाचं राहिलं. आणि ज्यावेळेस आमदार म्हणून ते काम करायला सुरुवात केली त्यावेळेस शहरामध्ये लोकांचा जिव्हाळा, प्रेम संपादन करणं जे आमदार म्हणून काम करावं लागत असतं ते आज संग्राम भैयाने नगर शहरामध्ये मिळवलेलं मला दिसत आहे. आणि असा उमेदवार जो अत्यंत जिव्हाळा निर्माण करतो, प्रेम निर्माण करतो, जनसामान्याच्या अंतःकरणापर्यंत जाऊन पोहोचतो, असा उमेदवार तुम्ही दिला, यामध्येच पवार साहेबांचे मला इथे आभार मानायचे. खरं म्हणजे खूप मोठी संधी संग्राम भैयाला साहेबांनी दिलेली आहे. मला असं पुढच्या काळामध्ये असं वाटतं की एक टीम मला कायम असे दिसते लोकसभेमध्ये काम करणारे जे आहेत महत्वाचे, ज्योतिरादित्य शिंदे आपल्याला तिथे दिसत आहेत, सुप्रियाताई आपल्याला दिसतात, त्याचबरोबर सचिनजी पायलट आपल्याला दिसतात, की जे नाव आपल्या सगळ्यांना माहिती का ही नावं म्हणजे भारताला माहीत झाली तरुण मंडळीची, की ते पुढच्या काळामध्ये काहीतरी करतील अशा प्रकारची ही सगळी तरुण व्यक्तिमत्व आहे. संग्राम भैयाला मी एकच सांगेल की इथून खासदार होऊन गेल्यानंतर त्यामध्ये संग्राम भैयाचं नाव दिसलं पाहिजे. काम असं करा की तरुण फळी जी पुढच्या नेतृत्वाची त्यामध्ये नाव दिसावं, ही अपेक्षा आपण साहजिकपणे एक तरुण चांगला आमदार ज्यावेळेस पाठवतो त्यावेळेस त्यांच्याकडून करतो आहोत. खरं म्हणजे आजच्या या निमित्तानं ज्यावेळेस पवार साहेब व्यासपीठावर आहेत, मला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की 6 वर्ष माझे असे होते की आदरणीय पवार साहेब हे केंद्रामध्ये कृषी मंत्री होते आणि राज्यामध्ये मी कृषी मंत्री होतो. मोठा कालखंड मला एकत्रपणे काम करण्याचा मिळाला. आणि मी कायम सांगत असतो की ज्यावेळेस कदाचित आत्मचरित्र लिहितं माणूस नाही लिहित, पण मला कोणी विचारलं की तुमचा जीवनातला सगळ्यात चांगला कालखंड कोणता, तर मी लिहिल की आदरणीय पवार साहेब केंद्रामध्ये ज्यावेळेस कृषी मंत्री होते आणि मी राज्यात कृषी मंत्री होतो, जो काम करण्याचा आनंद जो काम करण्याचा आनंद त्या विभागाचा मला मिळाला तो सगळ्यात चांगला कालखंड होता. अत्यंत सामान्य माणूस केंद्रीभूत मानायचा, शेतकरी केंद्रीभूत मानायचा, त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन काय. पवार साहेबांचा एक प्रश्न कायम असायचा की त्या शेतकऱ्याचं जे जीवन आहे, त्याचं कौटुंबिक जीवन आहे, त्याच्या जीवनात बदल झाला का, तो आनंदी झाला का, त्यांचे मुलं शिकतात का, त्याचं जेवण खावण कसं आहे. आपली जबाबदारी राजकारण म्हणून अशी आहे की त्याच्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे. खूप फिरती आम्ही करायचो महाराष्ट्रात, साहेब मला घेऊन फिरायचे, दिल्लीला बैठकांना सुद्धा बोलवायचे. विषय तेच असायचे की शेतकऱ्याची परिस्थिती कशी बदलेल, सामान्य शेतकऱ्याची परिस्थिती कशी बदलेल, दुष्काळी शेतकऱ्याची परिस्थिती कशी बदलेल. हा विचार हा कायम कायम साहेबांनी मांडलेला मला पाहायला मिळाला. एक आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे युपीएचं सरकार हे सुद्धा आठवलं पाहिजे मुद्दाम. 5 वर्ष आपले गेलेत, आता हे सरकार आपलं पाहिलं, भाजपचं पाहिलं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये पाहिलं आपण भाजपचं सरकार. त्यावेळेस आदरणीय सोनियाजींच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखाली आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली युपीएचं सरकार होतं. तुम्हाला सांगतो, तुम्हाला काही कमी नव्हतं. जे जे निर्णय व्हायचे ते शेतकऱ्याकरता निर्णय झालेले तुम्हाला दिसले. मदत वाटायचं काम माझ्याकडे असायचं, मी पाहिलं जिथे अडचणीत येईल तिथे शेतकऱ्याला मदत हा निर्णय आमच्या कॅबिनेटचा असायचा. त्या कधी पैशाचा विचार आम्ही केला नाही, ऑनलाईन फॉर्म भरायला कधी लावले नाही, फोटो काढून ठेवायला सांगितले नाही. शेतकरी आहे, दिली पाहिजे मदत, हे बोलणारे आपले सगळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असायचे आणि आम्ही त्या पद्धतीने काम करायचो. ऊसाच्या शेतकऱ्याला त्यावेळेस मदत दिली, कापसाच्या शेतकऱ्याला मदत आपण द्यायचो, तुरीची शेतकऱ्याला मदत आपण द्यायचो, सोयाबीनच्या शेतकऱ्याला द्यायचो, आंब्याला मदत असायची. एवढंच नाही तर एकदा असा विषय आला की कोकणामध्ये म्हणजे माशांचा दुष्काळ पडला, आम्ही त्यालाही मदत जाहीर केली. कोणाकरता करत होतो आपण हे सगळं? सर्वसामान्य माणसाकरता करत होतो. तो असा युपीएचा कालखंड होता. या 5 वर्षामध्ये कसं, त्यावेळेच्या 5 वर्षात एक मुद्दा खूप चांगल्या पद्धतीने नरेंद्र पाटलांनी सांगितला. त्यांनी सांगितलं की कर्जमाफीचा निर्णय आम्ही घेतला केंद्रामधून पवार साहेबांनी, राज्यामधून आम्ही. ज्या दिवशी आदल्या दिवशी निर्णय झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमचे पैसे वर्ग झालेले होते, तुमच्या जे जे द्यायचं आम्हाला ते पूर्णपणे दिलेलं होतं. दुसऱ्या दिवशी एका दिवसामध्ये सगळीकडे पैसे जमा झाले, असा क्रांतिकारक निर्णय आपण घेतला होता. आता काय पाहिलं तुम्ही, तुम्हाला काय अनुभव मला माहित नाही. तुम्ही 150 फॉर्म सांगितले नरेंद्र पाटील, परंतु ते फॉर्म पुन्हा कुठंतरी जायचं त्या कॉम्प्युटरवर भरायचं त्याच्या आणि जोडीनं भरायचा, एकट्यानं नाही, घरातले सगळे कुटुंबातले नवरा बायकोनं जायचं, फॉर्म भरायचे. आणि एवढं करून मिळालं काय? राजा उदार झाला, हाती भोपळा दिला.
हे चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अनुभव तुम्ही घेतला असेल, यांना शेतकऱ्याबद्दल कोणती दया नाही. निव्वळ शेतकरी सोडून द्या, व्यापाऱ्याबद्दल सुद्धा नाही, छोट्या कारखानदाराची नाही, सगळी अर्थव्यवस्था उद्ध्वस्त आहे. तुम्हाला विचारायचं असेल तर या बाजारपेठेत जा, विचारा दीपावली कशी झाली, आपल्या काळात कशी होत होती 14 सालाच्या अगोदर, आता कशी झाली, ते सांगतील 30-40% सुद्धा दीपावली राहिली नाही, धंदा होत नाही असं सगळे म्हणतायत. हे चित्र निर्माण झालं आपल्याला सगळ्यांना दिसतंय. आणि म्हणून कोणत्या परिस्थितीत आपल्यावर महत्वाची जबाबदारी आहे. हे नरेंद्र मोदी यांचं फसवं सरकार. आता सध्या भाषणं चाललीत, 14 सालचं भाषण एकदा ऐका आणि आताचं भाषण ऐका. आता काही मुद्दा नाही त्यांच्या, आताच्या भाषणाला भोकाड आर्ग्युमेंट म्हणतात. म्हणजे ज्यावेळेस केस चांगली नसती त्यावेळेस जे करायचं ते भोकाड आर्ग्युमेंट, ते भोकाड आर्ग्युमेंट चाललंय. मुद्दाम ऐका, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. बनवा बनवी चालली, कसं तरी दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आपल्याला दिसेल. आपल्याला हे सरकार घालवायचेत, पुन्हा एकदा युपीएचं सरकार आपल्याला आलं पाहिजे, पुन्हा आपल्याला राज्यामध्ये सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं पाहिजे, त्याकरता सगळ्यांना काम करायचं हे या निमित्तानं सांगेल. खरं जे उमेदवार आता तुम्हाला तर मोदी घालवायचे, या त्याच्याबरोबर उमेदवारच आलाय तसं सुईचाच घालवण्यायोग्य. आता ते आलेत खरे इकडं, बाल हट्ट उभंच राहायचं मला. अरे हट्ट हट्ट करा, पण कोणता हट्ट करावा, कोणत्या वयात कोणता हट्ट करावा. आणि सगळे घरचे निघाले आता पूर्ण करायला. चित्र काय दिसतंय आपल्याला? मला तर असं वाटतंय दक्षिण नगरमध्ये फिरतोय, बोलतोय लोकांशी, कोणत्या परिस्थितीमध्ये हा हट्ट काय पुरवला जाईल असं मला दिसत नाही. आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारचा उमेदवार आपल्याला संग्राम भैयाच्या रूपाने मिळाला, त्यांना आपण मदत केली पाहिजे. मी सहज म्हणून सांगेल की आता अनुभव तुम्हाला पूर्वी आलेला आहे, पूर्वी अनुभव आलाय, काही वर्ष खासदारकी इकडे झाल्यानंतर पुन्हा तिकडे उत्तरेकडे उभं राहण्याकरता आले, त्यावेळेस म्हणले आता दक्षिण भागामध्ये सगळी सुबत्ता आली, तिथले सगळे प्रश्न मिटलेत, आता पुन्हा उत्तरेत प्रश्न झाले, मी आता तिकडे आलो म्हणे. आता तुम्हाला सांगतो कसं वागणं असतं, काय वेगळं सांगण्याची फार आवश्यकता नाही. खरं म्हणजे इथे भाषण व्हायला पाहिजे होतं, जिल्हा परिषदच्या उपाध्यक्षा घुलेताईंचं भाषण व्हायला पाहिजे होतं. अध्यक्षपद कौतुकानं दिलं अनेक वेळा, आता अनुभव काय येतो घुलेताई, ते भाषण महत्वाचं आहे आमच्या दृष्टीने. तुमचे तरी कामं नीट होतात का? तुमचे तरी बंधारे तुम्ही देता का दुसरेच देतात? खरं बोलायला हरकत नाही, काही बिघडत नाही, चांगल्या करता खरं बोलायचंय आपल्याला. ते काय सांगतील तुम्हाला? आता आमचे सगळे नेते मंडळी इथं बसली, काळजी काहींना भेटतील भेटतील म्हणतील, काही नाही पुढे काही काळजी करू नका, आम्ही काही ग्रामपंचायतमध्ये पाहणार नाही, सोसायटीत पाहणार नाही. अध्यक्षाच्या वेळेस आपल्याला असं सांगितलं की सगळ्यांचं सगळं व्यवस्थित होईल, बरोबर ना? दुसऱ्या दिवशी तुमचाच कार्यक्रम चालू केला.
ही वस्तुस्थिती बरं का. आणि म्हणून कोणत्या बोलण्यावर, भाषणावर याच्यावर काही जायचं कारण नाही. आपल्याला कोणत्या परिस्थितीमध्ये एक काळ या नगर जिल्ह्याचा असा होता की आदरणीय आबासाहेब निंबाळकर होते, आदरणीय अण्णासाहेब शिंदे होते, त्याचबरोबर भाऊसाहेब थोरात, मारुतरावजी घुले पाटील, शंकररावजी काळेसाहेब यांनी एक अशी ताकद तयार केली होती की जी ताकद यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी, शरद पवार साहेबांच्या पाठीशी उभी केली होती. ती राज्यात दिली होती, जिल्ह्यातही एक पद्धतीने ती ताकद वापरत होती. पुढचा काळ सुद्धा तशा पद्धतीनं काम नरेंद्र पाटील तुम्हाला सगळ्यांना करावं लागेल, ही ताकद एकत्र ठेवावं लागेल आणि जे काही चुकीच्या प्रवृत्ती आहेत त्या दूर करण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे. मी आपल्या सगळ्यांना आणखी काय बोलायचं, बोलायला साठा एवढा मोठा आहे, पण मला वाटतं अजून बरेच दिवस जायचे. एक आहे की आपण सगळ्यांना मी विनंती करतो की तुम्ही काही हा अनुभव काही घेऊ नका आता तिकडचा काही. आपलं चांगलं चाललंय, चांगलं चाललं पाहिजे याचीच काळजी तुम्ही घ्या. एवढंच आव्हान या निमित्तानं मी करील. आपण सगळ्यांनी 23 तारखेला घड्याळाच्या चिन्हावर मतदान करण्याकरता सगळ्यांना प्रचार तुम्ही सगळेजण करा आणि प्रचंड मताधिक्यानं तिकडं काँग्रेसचे पंजाचे उमेदवार आहेत, उमेदवार त्यांनी सुचवले होते, पण आता मात्र काही मदतीला नाही ते आमच्या. मी प्रचार करतोय आता इकडं घड्याळ तिकडं पंजा, दोघं एकत्र दोन्ही सीटं हे नगर जिल्ह्यातले आले पाहिजे, याच्याकरता आपण सगळ्यांनी कटिबद्ध व्हावं असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.